मोठ्या मग खुश व्हा आरू, आरू खुश व्हा. बाबाचा. नमस्कार कौतिक दादा, नमस्कार. काय करताय? झालं का चहा पाणी? रुरू रुरू रू खाली मत गेलाय. बोला मंडळी, पटपट पटपट कमेंट करा. हम्म, काय काय अय, कसं मोडतोय मोडतोय मोडतोय. हो, मोडतोय मोडतोय. जा गादीवर बसा, गादीवर बस. जागापणा करू नको, बस. वाल्ला बॉम्बिल जावा बसा तिथं. सुंदरी जाऊन बस तिथं. मारशील बाबा. बोला मंडळी, पटपट पटपट सर्वांनी कमेंट करा. हो हा, तुटतोय तुटतोय, ठेवा. लाईक पण करा सर्वांनी पटपट पटपट. सर्वांनी छान अशा कमेंट करा बरं. इथं आण रिमोट रुरू.
बोला मंडळी पटपट पटपट. झालं का चहा पाणी सर्वांचं? गुरुजी आग्रा, हाय हाय गुरुजी तुम्हाला. आणि इकडं, आणि इकडं, आण, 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 नकट्या नाकाची, नकट्या नाकाची तू नाकाची. बोला मंडळी पटपट. हम्म. ए, आणि इकडं, आणि इकडं आण. हम्म. काय काय बसायचं आहे? हं. थांब थांब, हा बस. आमचा रूम बसला, आराम आहे आमचा आरू. बोला मंडळी पटपट. हे आमच्या आरूला बोला, आरूला. काय काय करते, काय काय त्याचं काय बडबड करते काय माहित. आवाज अय्या मला मारतो. ए आपलं नको फुटतंय दिसट. तिक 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 जा, तिक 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 जा.
मारशील, लय मारेल, लय मारेल, लय. ए आपटू नको, रिमोट फुटल. ए मा ए मारू नको रे, मारू नको. अयो लागतंय. हाय का कसं मारतोय बघितलं का? आगाव झाला, आगाव आगाव, लय कडू झालाय. नाही मारत, नाही मारत, नाही मारत, मला मारू नको. सॉरी सॉरी, नाही मारत. बोला बोला पटपट पटपट, कमेंट काही नाही अजून. लाईक पण करा सर्वांनी. मारशील कडू, नको नको. सॉरी सॉरी ग जानुडी. जसं दाता काढू नको, काढू नको. हा नको. निशांत कुंभार, हाय निशांत दादा, धन्यवाद, thank you दादा, आभारी आहे, कौतुक केल्याबद्दल आभारी आहे. काय जा जा जा, तसं दाब देऊ नको भुंग्या डोळ्याच्या. सम हॅलो ताई, तुम्ही कुठून आहात? कोण आहे? मीडिया संकल्प, हाय संकल्प दादा, हाय. कुठून आहात तुम्ही? मी सोलापुरातून आहे, तुम्ही कुठून आहात संकल्प दादा? महेश, हाय महेश दादा, हाय. गाव कोणतं? सोलापूर जिल्हा, तालुका मोहोळ आहे आमचा. तुम्ही कुठून आहे महेश दादा? संकल्प दादा काय म्हणतात? ताई मी मुंबई. अच्छा ओके, मी सोलापूरचे. रावण. हाय मनीष दादा.
सर्वांनी लाईक करा. ओ बाबा, काय चालू आहे तुझं कडू? मारली की उजाई. सर्वांनी लाईक करा, छान कमेंट करा, बोल पट. अशी मारू मारू रुरू मारू, अशी मारू मारू. साजन हाय, साजन दादा हाय. कौतिक दादा काय म्हणतायत? हाय हाय कौतिक दादा, काय झालं का चहा पिऊन? ना ना. काय पाहिजे, काय बाबू खोकला लागलाय. कौतिक दादा काय म्हणतात, काय चालू आहे? काय नाही बघा, मुलगा आहे, मुलासोबत खेळत खेळत चालू आहे लाईव्ह. आगाव आहे निसता, मारतोय रिमोट फेकून. ए तिक्क तिक्क काय काय नाही तिक्क हाणला बघ. तिक्क तिक्क मला हाणतोय. तिक्क तिक्क जा, ए जा, ए जा, ए जा, ए जा, ए मारू नको, ए जा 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 ओढू. हम्म. महेश दादा काय म्हणतायत, सोलापूरमध्ये गाव कोणतं आहे? मोहोळ दादा, मोहोळ. तिक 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 काय आहे? तुम्ही कुठले महेश दादा? म्हणजे तुमचं कोणतं नेमकी? संकल्प दादा कुठे गेलेत? ओरडू नको. यो यो.
कोणतं गाव? मोहोळ. मोहोळ दादा, मोहोळचे आहेत आम्ही, मोहोळचे. गाव तांबोळे आहे. इकडं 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 आण लवकर, आण लवकर. ओके ताई, ओके दादा. कोडून आला एवढसा लुबरा. झाला का चहा पिऊन? आधी माझी कुत्रा ओ तिकडे तिकडे माझी कुत्री ग. हा जा जा जा, पाच देऊन जा. जेवण झालं का? जेवण होऊन खूप उशीर झाला, आता चहा प्यायचा आहे. आता चहा प्यायचा दादा, जेवण होऊन उशीर झाला. रिमोट घेऊन जायचं नाही आहो. बर बर ओके. अजून काय चालू आहे? काय विशेष? कसा गेला दिवस आजचा? मारतोय काय? अयो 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 अयो, मेली काय? मारू मारू नको म्हणजे कुत्री, मारू नको म्हणते की तुला. निलेश, हाय निलेश दादा. अयो मारल की उजाय अशी धपाक करणं हाणत, अशी धपाक करणं. मस्त मस्त. ओके निलेश दादा, कुठे गेले तुम्ही? झालं का चहा पाणी? महेश दादा मस्त आहात का? ओके. अजून काय? तो आहे का? कुठून आहेत तुम्ही निलेश दादा? मी सोलापुरातून आहे. आपण कुठून? पटपट पटपट सर्वांनी एक लाईक करा. काय काय बुवा बो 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 बो.
बोबो बोला बोला. बुबू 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 बुबू. कोल्हापूर. अच्छा अच्छा. झालं का चहा पाणी? काय चालू आहे तुझं रू? माझी केस सोड. येस. अजून काय पाऊस वगैरे आहे का कोल्हापूरला? अरे रू काय चालू आहे? दी तरी मग. आहे का कोल्हापूरला पाऊस वगैरे का नाही अजून? अरे ऋती लय मारील हा? लय मारील, लय मारेल म्हणल्यावर कच्चा मिती मारते. काय केस गेली तोंडात नन्ना. आज नाही, आज नाही म्हणजे रोज आहे वाटतं, आज नाही पाऊस. तुमच्याकडे? आमच्याकडे पण आज नाही बघा. मी सोलापूरचे आहे पण सध्या मुंबईला आईपाशी आहे. आज जायचंय गावाकडे रिटर्न. नाही नाही नको काढू, जा तिकडे. मस्त असं ना. विश्व तेजू सर्च केलं तर येतं दादा. नुन्ना अरुण नुन्ना. अतुल भोसले सोलापूरचा काय दादा? गड्डा जानेवारी महिन्यात असतो. अंकित काय करतेस ग? बोल अंकित दादा. काय नाही बसले. तू काय करतोस? अतुल बोल. Okay okay. तुका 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 तुका. तुझी भाषा, तुझी भाषा मला कळत नाही रुरू. ओके बसलोय. झालं का चहा पाणी तुझं अनिकेत दादा? अंकित दादा सॉरी. अव्वा रू. अजून काय चालू आहे? पटपट कमेंट करा, बोला पटपट. अंकित दादा तुम्ही कुठून आहेत? आयुष्यपत मार खाणार तू. काय तिकडं फेकून दिलता मी? तिक तिक फेकून दिलता. होय तिक तिक.
लय कडू झाले तू, लय कडू. अं, बोल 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 आणखी दादा, बोल पटपट पटपट. हा. चा, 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 चा. अरे तुझं बोला पटपट पटपट. माझं यारू यारू रू चावते काय तू? मारू नको बाबा, लागत. तिक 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 बाजून घे. तिक तिक. कसं वाटते, कसं वाटते. गंगाधर हाय, गंगाधर दादा हाय. हाय बोला. झालं का चाय वगैरे? कुठून आहे तुम्ही? कुठून आहात तुम्ही? सागर पाटील हाय. सागर दादा, मी सोलापूर जिल्ह्यातून आहे. तुम्ही कुठून आहात? झालं का चहा वगैरे? नाशिक, अच्छा. कसं आहे मग हवा पाणी नाशिकचं? पाऊस वगैरे आहे का? अरे रो तसं करू ना बाबा. मारतोय सा मारतोय साला सारखा मला.
नेट प्रॉब्लेम आहे का तिकडे? हो, नेट प्रॉब्लेम आहे. इथं रेंजच नाही जिओच्या ह्याला. नेट प्रॉब्लेम आहे. अयो मारलं, मी चालली सोडून तुला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा पटपट. आणि ज्यांनी खरं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब पण करून घ्या. डेली व्हिडिओ असतात छान असे करमणुकीसाठी. ए चुप जा, रुमाल आण, रुमाल आण, रुमाल आण, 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 आण. आम्ही खूप वेळा आलो आहे तिकडे. अच्छा. चेंडू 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 चेंडू. हा मस्त. हो का? मग कसं आहे आमचे गाव सोलापूर? मस्त आहे ना? चला येतो, बाय बाय दादा, बाय बाय बाय. हा तू bye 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 कर, बाय बाय कर, बाय बाय. <laughs> मारतोय. आता पाऊस नाही इकडे. अच्छा, मुंबईला मी सध्या, पण इथं पण नाही पाऊस. आभाळ तर आले, येईल तेव्हा खरं. मस्त. सागर दादा काय म्हणतायत? मस्त आहे, मस्त आहे. अच्छा अच्छा. ऋत्विक दादा काय म्हणतायत? ऋत्विक कौशिक दादा, हाय मॅडम. हाय दादा, बोला. हाय ऋत्विक दादा, हाय. बाय बाय, बरं बाय बाय. दोन डॉनला दाखवा. हा डॉन काय? काय आहे? हो, भू आहे काय? कोण दिसते? बा बा, कोण आहे? हा तिका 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 तिका. बाय कर. कडू आहे नुसतं कडू. स्कूलला जातो का? नाही नाही, आता तर दीड वर्षाचा आहे आमचा आरव. अं, ते आपल्याला शाळेला पाठवेल, त्याला सध्या शाळेत पाठवायचं म्हणल्यावर. है ना डॉन रुरु है ना आम्हाला ओके, दाब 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 देतोय दाब. मग काय विशेष अजून? ऋत्विक दादा, चहा झाला का? हो का? हा, आत्ताची मुलं. हा, पाय पाय दाखव तू काय हे कसं लय आगाव आहे, दिसतो तसा नाही कडू. ओ पाय दाबू, बर दाबतो. हा, काय झालं पायाला? हा, चुन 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 मुंगळा पल्ली पल्ली तेल. हो ताई, तुमचं हो नाही अजून आमचं तर झालं नाही. लाईव्ह घेत बसले होते, म्हणजे जरा गप्पा मारायला सगळ्यांसोबत बरं वाटतं थोडंसं. घरात एकटं असल्यामुळं एकटं एकटं मग जरा कसं तर करमणूक. सकाळपासून टीव्ही बघत होते. टीव्ही न पण काय कर म्हणा, लय वेळ पण टीव्ही बघून बोर होतंय, डोकं दुखतंय. जरा आता मोबाईल मध्ये म्हणलं लाईव्ह घ्यावं म्हणून बोलते. आता करायचं चहा. निम्मी निम्मी ताई हाय. ऋत्विक दादा हसबेंड नाहीत का? नाही, त्यांनी कामाला गेलेत, ड्रायव्हर आहेत, कामाला गेलेत त्यांनी. हाय भाभी, कोण आहे? निम्मी कोण आहे? लेडीज आहेत का जेंट्स आहेत? कोण आहेत? लाईक करा सर्वांनी, एक लाईक करू शकता. मी लातूर. अच्छा, मी सोलापूरकर. काय पाणी झालं तुमचं? कोणी मी आहेत त्यांचं. जय श्रीराम ताई, येतो बाय. जय श्रीराम दादा, बाय बाय. व्यवस्थित नीट राहावा, व्यवस्थित राहावा. ओ हो, कुठं दूर जायचं? वेळ झाली. हा, मत नको, थांब जाऊ, थांब थांब जाऊ. लागलं. ए नको केस आयुष्यपत. ए आता काय करू नाही.
कसं चालू आहे मारायला चालू आहे. मारच खाशील. केस वडून वडून चालू आहे मारायला. बोल ना ग भाभी, बोल ना. बोला ना तुम्ही पण. झालं का चाय म्हणलं तुम्हालाच म्हणलं होतं मी. का सारखं. ए नको वडू बाबा, केस ओढू नको, जा वर तिथं जा. ए तिक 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 तू जा तिक तिक. अयो चावला. अयो चावते ग ही. ओके बाय सर. हे काय आमचं पिला मला काय बाय, भेटू परतच्या लाईव्हला. आता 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 अयो किती मारते. जाता जाता सर्वांना बाय. सर्वांनी लाईक करा, छान अशा कमेंट करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब पण करा. बाय. हो.